ladki bahin yojana या योजनेच्या विषयी आपण बघा या चॅनलवर नेहमीप्रमाणे तुम्हाला विश्वसनीय आणि खात्रीलायक वेगवेगळ्या पद्धतीने ज्या तुमच्या छोट्या मोठ्या अडचणी असतात तर त्याचे संपूर्ण प्रश्नांची उत्तरे आणि जेवढं या चॅनलवर तुम्हाला वेगवेगळ्या बाबी म्हणजे काय करायला पाहिजे, काय चुकत आहे किंवा कोणत्या कोणत्या अडचणी यायला पाहिजे, त्याचे सोल्युशन काय म्हणजे त्याचे उपाय काय, या संदर्भात जेवढी डिटेलमध्ये माहिती आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आणि विश्वसनीय पद्धतीने देण्याचा प्रयत्न केलेला आहे तेवढा अधिक कोणीही केलेला नाही. त्यामुळे एक मुद्दा फक्त व्ह्यूजसाठीच व्हिडिओ न बनवता तुमच्यासाठी जो महत्त्वाचा मुद्दा जो मला दिसतो आहे सध्या की फॉर्ममध्ये काही बदल करावा का. जसं की बघा बऱ्याचशा लाभार्थ्यांचा प्रश्न येत आहे की लग्न झाल्याच्यानंतर जे पतीकडील जे आधार कार्ड आहे तर ते नवीन अपडेट झालेलं नाव आम्ही त्याच्यामध्ये बदल करणं अपेक्षित आहे का. खरं जर पाहिलं तर आपण सरकारच्या नियमानुसार त्याच्यामध्ये बदल करणं अपेक्षित आहे, पण बदल केल्याच्या नंतर मग तो रेशन कार्ड असो किंवा आधार कार्ड असो किंवा इतर कोणताही बदल केला तर त्यामुळे लाभ बंद होण्याची शक्यता आहे का, असं कुणाच्या बाबतीत घडलं आहे का, या संदर्भात आपल्या चॅनलवर पोल पण घेतला होता. आणि माझा स माझाही स्वतः त्या संदर्भात ज्यावेळेस मी वेगवेगळ्या लाभार्थ्यांसोबत बोललो त्यावेळेस मला देखील त्याच्यातनं काही अनुभव आलेत की तेच तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणजे तुम्हाला या फॉर्ममध्ये म्हणजे लाडकी बहीण योजनेच्या फॉर्ममध्ये बदल करायचा का नाही या संदर्भात पण क्लिअर होईल आणि आधार कार्ड आणि जे काही तुमचं रेशन कार्ड आहे या दोन्ही संदर्भात तुमचे डाऊट पण मी या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहे. आज मी आपल्या चॅनलवर एक पोल घेतला होता आणि त्यामध्ये स्पष्ट विचारलं होतं तुम्हाला की समजा तुम्हाला तुम्ही जर का नवीन सुधारित जर काही बदल केला म्हणजे लाडकी बहीण योजनेच्या नावामध्ये किंवा कोणत्याही पद्धतीने फॉर्ममध्ये बदल केला तर तुम्हाला लाभ मिळणे बंद झाला आहे का. मला ज्यावेळेस काही लाभार्थ्यांचा संवाद झाला त्यावेळेस मला कळालं की अशा पद्धतीने काही गोष्टी घडत आहेत तर त्या आपण पुढे आणणं अत्यंत गरजेचं आहे, त्याच्यावर बोलणं गरजेचं आहे. बघा लाभ मिळणे चालूच आहे झाला लाभ मिळणे चालूच आहे म्हणजे एखाद्या लाडक्या बहिणीनं जर योजनेमध्ये काही सुधा म्हणजे सुधारित नावामध्ये बदल केला तर त्यानंतर त्यांचा लाभ मिळणे चालू राहिला का, तर त्याचा सत्तर टक्के लाभार्थ्यांनी उत्तर दिलं की हो सर, आम्ही नावामध्ये बदल केल्याच्या नंतर देखील आमचा लाभ पुढेही चालू राहिला आहे, म्हणजे आम्हाला बदल केल्याच्या नंतर नावामध्ये बदल केल्याच्या नंतरही आमचा लाभ बंद झालेला नाही. लाडकी बहीण योजनेचं जे काही तुमचं आधार कार्डचं नाव असेल ना तर तेच तुमचं फॉर्मवर नाव असायला पाहिजे. आता बऱ्याचशा लाडक्या बहिणींनी काय केलेलं आहे की त्यांचं माहेरचं जे नाव आहे म्हणजे त्यांच्या वडिलाकडील आणि लग्न झाल्याच्या नंतर त्यांच्या पतीकडील अपडेट करणं अपेक्षित होतं. अशा प्रकारचे स्वतः राज्याच्या महिला बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी पण सूचना केल्या होत्या, पण त्या अनुषंगाने बऱ्याचशा लाभार्थी त्या पद्धतीने नावामध्ये बदल पण करीत आहेत, म्हणजे सुधारित नवीन नाव बँक खात्यावर असो किंवा मग ते लाडकी बहीण योजनेच्या फॉर्ममध्ये असो.
पण त्यानंतर काही लाभार्थ्यांना मात्र लाभ जो आहे तात्काळ जो आहे बंद होताना पण दिसत आहे. म्हणजे काहींना लाभ बंद होताना पण आढळत आहे बघा की बघा एप्रिलचा हप्ता त्यामुळे आला नाही तर त्याचे पाच टक्के आहे, परंतु मला बदल करायची गरज पडली नाही. बघा लाभ मिळणे बंद झाला आहे, नावामध्ये सुधारणा केल्याच्या नंतर लाभ मिळणे बंद झालेला आहे. आणि हा पोल कशामुळे घेतला होता मी तुम्हाला पहिलं सांगतो आहे की काय आहे की एका लाभार्थींनी त्यांनी रेशन कार्डमध्ये बदल केला होता, त्यामुळे त्यांना एप्रिलचा हप्ता आला नाही, मार्चचा हप्ता आला होता त्यांना, एप्रिलचा हप्ता आला नाही. असे बाकी पण काही लाभार्थी असतील कदाचित त्यांचा आपल्यापर्यंत ते पोहोचले नसतील, पण तुमचा पण तुम्ही मार्चमध्ये किंवा यापूर्वी काही बदल केला होता का आणि बदल केल्याच्या नंतर दुसऱ्या महिन्यामध्ये तुमचा लाभ बंद झाला आहे का एकदा सांगा, नक्की ते कळवा. आणि ज्या ज्या लाभार्थ्यांनी नावामध्ये बदल केला आहे तर तुम्ही महिला बाल विकास अधिकारी कार्यालयाला जाऊन बदल केला आहे का इतर कोणत्या मार्गाने बदल केला आहे आणि कशा पद्धतीने बदल केला आहे सविस्तर कमेंट्समध्ये सांगा. का या माध्यमातून एक महत्त्वाची विनंती ही पण आहे प्रशासनाला पण आणि आदितीताई तटकरे या तर या योजनेवर खूप सतर्क असतात, त्यांना पण ताईंना पण विनंती आहे की काही लाभार्थ्यांचा लाभ जो बदल केल्याच्या नंतर थांबतो असं घडायला नाही पाहिजे. कारण की योजनेमध्ये जे नावामध्ये किंवा अपडेट जी माहिती करायची आहे त्याच्यामध्ये तर करणंच लागणार आहे, तुम्ही पण करायला पाहिजे. पण उद्या जर लाभ बंद झाला तर अशा लाभार्थ्यांना देखील तशा प्रकारची शाश्वती यायला पाहिजे, कुणाचाही लाभ बंद नाही व्हायला पाहिजे, ही महत्त्वाची बाब आहे. हालाकी खूप कमी लाभार्थ्यांच्या बाबतीत तो प्रश्न घडत आहे, हे म्हणजे एक दुसऱ्या लाभार्थ्यांच्या बाबतीत तसं होत आहे. बघा दुसरा प्रश्न काही जे आहे लाभार्थ्यांनी मला प्रश्न विचारलेला आहे की लाडकी बहीण योजनेचा फॉर्म जे आहे केव्हा चालू होतील. सध्या बघा लाडकी बहीण योजनेचे फॉर्म नवीन फॉर्म भरणे ऑक्टोबरपासून बंद आहे. नवीन फॉर्म ही आर्थिक निकषाच्या आधारावर अजून पण पडताळणी झालेली नाही, त्यावेळेस होईल. बघा दुसरा प्रश्न बघा, यांनी विचारलेला की भाऊ मला जे आहे माझं नाव जे आहे त्यांच्या पप्पाकडचं नाव होतं ते त्यांचं नाव आहे, पण हजबंडचं जे आहे नाव त्यांना जे आता पुढे अपडेट करायचं आहे, पण त्यांनी विचारलेलं आहे की मग मला जे आहे पैसे येतील का, कारण का त्यांना असा पण एक डाऊट आहे की त्यांचा लाभ बंद होऊ शकतो का अशा प्रकारे जर माहिती अपडेट केल्याच्या नंतर. बघा तर चान्सेस खूप कमी आहे बघा, लक्षात ठेवा, लाभ बंद होण्याचे चान्सेस जे आहेत खूप कमी आहेत. म्हणजे नव्याण्णव टक्के तुमचा लाभ जो आहे नाव बदल केल्यामुळे किंवा जो सरकारला अपेक्षित बदल आहे तो केल्यामुळे तुमचा नव्याण्णव टक्के लाभ चालू राहील, पण एक टक्का मात्र त्याच्यामध्ये गुंजाईश आहे, एक टक्का चान्सेस आहे की लाभ जो आहे काही काही लाडक्या बहिणींचा बंद पण होऊ शकतो. पण काही लाडक्या बहिणी तर अशा पण आहेत, लक्षात ठेवा की त्या लाडक्या बहिणी जाण म्हणजे ज्यावेळेस बंद होईल त्यावेळेस आम्ही बदल करू अशा प्रकारच्या भूमिकेमध्ये पण आहेत. जसं की त्यांचे रेशन कार्ड फार जुने आहेत, बरोबर, पतीकडचं रेशन कार्डच अपडेट नाही, आईवडिलांकडचं रेशन कार्ड आहे आज पण, तर असे पण लाभार्थी ज्यावेळेस बंद होईल त्यावेळेस आम्ही त्याच्यामध्ये बदल करू अशा प्रकारच्या पण मानसिकतेत बरेचसे आणखी लाभार्थी आहेत. मग आता शेवटी ज्याचा त्याचा प्रश्न आहे, माझ्या मते तर अपडेट करायला पाहिजे, पण एक टक्का चान्स मात्र आहे की काही होऊ शकतं. म्हणजे त्यानंतर एक खूप महत्त्वाचा मुद्दा जो आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सर्वांच्या पुढे मांडला आहे की काही लाभार्थ्यांना दहावा हप्ता मिळालेला नाही, म्हणजे एप्रिलचा हप्ता. आणि आपल्या चॅनलवर अशा बऱ्याचशा गोष्टी मी सांगितलेल्या पहिल्यांदा की असं पण घडत आहे. आता जे यांना एप्रिलचा हप्ता मिळालेला नाही आहे तर अशा काही लाभार्थी आहेत की त्यांना माहीत नाही की कशामुळे त्यांचा लाभ बंद झाला एप्रिलचा हप्ता. त्यांना वाटेल की आणखी मला भेटेल भेटेल भेटणार नाही एप्रिलचा हप्ता. का नाही भेटला त्याचं कारण पण सांगतो आहे, ही पण माहिती पहिल्यांदा सांगतो आहे. त्यांच्याकडे एकेकाळी चार चाकी त्यांच्या सदस्य कुटुंबाच्या सदस्याच्या नावावर होती बघा, त्यामुळे चार चाकी त्यांना जे आहे लाभ मिळणे अचानक जे आहे एप्रिलचा बंद झालेला आहे. अशा वेळेस उपाय पण मी आज कम्युनिटी पोस्टमध्ये सांगितलं आहे तुम्हाला. यावरील उपाय काय, अंगणवाडी सेविका किंवा महिला बाल विकास अधिकारी कार्यालयाला आमच्याकडे चार चाकी होती आता नाही, अशा प्रकारचा पाठपुरवठा करा, नक्कीच तुम्हाला लाभ मिळेल. तो या व्हिडिओच्या मागे आणखी एक महत्त्वाचा उद्देश आहे की सरकारने पण अशा एकाही लाडक्या बहिणीचा नाव बदलल्यामुळे, माहिती अपडेट केल्यामुळे, बँक डी बी टी चेंज केल्यामुळे लाभार्थ्याचा लाभ बंद होता कामा नाही किंवा त्या प्रकारची दखल घ्यावी, जेणेकरून लाभार्थी पण जे योग्य तो बदल जे आहे या योजनेच्या त्यांनी सरकारच्या गाईडलाईन्सनुसार ते करतील. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा, नक्की उत्तर देईल. धन्यवाद.